केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले यांचा पाचोड येथे भव्य सत्कार. A1 CID news, आवाज जनतेचा. छत्रपती संभाजीनगर Republican party of India Athawale पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदासजी आठवले हे छत्रपती संभाजीनगरवरून पाचोड मार्गे रविवार 29 जून रोजी मराठा योद्धा मनोज जरांगे यांच्या भेटीसाठी अंतरवाली सराटी येथे आले असता केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्ष पैठण तालुका व नागरिकांच्या वतीने पाचोड येथे त्यांचा भव्य सत्कार करण्यात आला. या प्रसंगी पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष बाबुरावजी कदम, मराठवाडा अध्यक्ष मिलिंदजी शेळके, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष दौलत खरात, महाराष्ट्राचे नेते ब्रह्मानंदजी चव्हाण, जिल्हा अध्यक्ष बाळकृष्ण इंगळे, संजय ठोकळ, युवक जिल्हाध्यक्ष राकेश पंडित, युवक जिल्हा कार्याध्यक्ष कृष्णा वाव्हळ, युवा जिल्हा उपाध्यक्ष सुनील अडसूळ, पैठण तालुका अध्यक्ष जगन्नाथ साळवे, शहराध्यक्ष जितू पोटफोडे, हिम्मत पाखरे, अरुण ससाने यांच्यासह पैठण तालुक्यातील यावेळी सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी A1 CID news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.